हाय गाईज, या चहा प्यायला. पाऊस चालू झाला आहे आणि आता मी चहा पिते. अं, काळा चहा बरं का. तर हो का, काळा चहा डिकॉक्शन आणि शेंगदाणे भाजते थोडेसे, चटणी बनवायची. आणि तुम्हाला सांगायचं होतं एक गोष्ट जी मी मगाशी रडले, कारण की माझी लाईव्ह चालू होत नाही म्हणून. तर माझ्या मुलाने बघितलं की लाईव्ह अजून आठ दहा दिवस तरी होणार नाही चालू, आठ दिवस असं म्हणलं तो. मग माहीत नाही, झालं तर ठीक आहे, चांगलीच गोष्ट आहे, मला जरा बरं वाटलं. आणि लय जीव व्याकुळ झाला होता मला, असं कधी होईल चालू कधी नाही. तर मी टेन्शनमध्ये होते. त्याला म्हणले बघ तर रे जरा काय झालं ते माझ्या लाईव्हला बघ बाबा म्हणल्यावर त्यांनी बघितला. तर तो मला म्हणला आठ दिवस अजून सजा दिली म्हण मला सजा. बघ आता सजा किती महागात पडली मला सांगा. शेंगदाणे बोलता बोलता करपून गेले माझे, कसं करावं आता. पाऊस चालू झाला का तुमच्या इकडं? बघा इकडं पाऊस चालू झाला बघ आता. काश माझ्याकडे पैसे असते तर मी पण एक एक प्लॉट जागा घेऊन मोकळ्या हवेशीर घर बांधले असते, कारण की मला पण लय हौस आहे. आता तुम्हाला दाखवते मी शेजारचं शेजारचं घर दाखवते तुम्हाला. बंद केलं ना गॅस? गॅस बंद केलं. तर हो काही घर दोन मजली आहे बरं काही घर, दोन मजली घर. हो का इथं तिथून लांब तसलं घर घेतले असते मी, माझ्याकडे पैसे असते तर. तर कारण दुसऱ्यांनी घेतलं ते घर आणि राहायला पण आले ते लोक. तर काय करणार, आपली परिस्थिती नाही तेवढी घ्यायची घर, ऐपत ऐपत नाही तेवढी घ्यायची. का पाऊस पण चालू झाला मध्येच. आत्ताच कपडे घातले होते वाळू. तर हो का हे बघताय ना घरामध्ये कपडे दिसतात का? हे कपडे ढीग लागलाय, वटुंगर लागलाय, जसं काय जुन्या बाजारात विकायला ठेवल्यासारखं असं झालंय गत. तर मला माझ्याकडे तेवढे पैसे असते ना तसलं घर घेतलं असतं मी. इतके लय छान घर आहे हो ते, लय मस्त असं वाटते की सगळं किचन बिचन रेडी, सगळं कुठल्याच वस्तूची कसलीच कमी नाही. इतकं भारी घर कोणाला भेटेल का इतकं बांधायला. आणि ते पण दोन मजली, त्याशिवाय वरचं घर भाड्यानं पण देऊ देऊ शकतात. त्यांनी ठेवलं होतं भाडं, काय माहीत आता आहे का नाही, पण सांगते. हो का, शेंगदाणे अशी भाजायची बरं का, एकदम खरपूस भाजायची, खमंग खमंग. हो का, एकदम कडक खाल्लं की चांगलं करकन लागायला पाहिजे. चहा झालाय, शेंगदाणे झाल्यात, भात परतलेला आहे. काही कालचं चपात्या पडल्यात त्याच्यात, मोठी डाळ केलेली आहे. अजून तुम्हाला अजून काय नाही, एवढंच आहे. आता तर मी चहा पिणार आहे. मला का तोंडाला चव येईना गेले काय पण खायला, जीव माझा नकोशी झाला, असं दम लागतोय, बोललं तरी साधं दम लागायला लागलाय. मी आता तिकडं सीताफळ आणायला गेलते, तर सीताफळ ती बाईच घरी नाही आहे. जेव्हा खाऊ वाटेल तेव्हा सीताफळ नसते, भेटत नाही, आणि जेव्हा खायचं नसतं ना तर चालून येतात घरी. मग मग ते बाई आता घरी नव्हती, आता बघू पाच वाजता आली तर ठीक आहे, मग जाऊन आणीन खायला. खायला तेवढीच आपली इच्छा कोण पूर्ण करणार आहे, आपल्यालाच करावं लागणार आहे. तर ती आता नाही घरी, तर मी चापती नव्हती तर चापतीच घेऊन आले. दम लागला आहे मला आता बोलायला, तर थांबा शेंगदाणे ओतून घेते याच्यात. बोललं तरी दम लागायला का मरते का काय हो, मला सांगा बरं. मला वाटते मरण येणार आहे काय ते, लवकरच लवकरच खलास होते का काय वाटायला मला. खरंच जीव माझा लय वेकूळ झालाय. चहा घेते डिकॉक्शन चहा, कारण की दुधाच्या चहानं पित्त होते, त्याच्यापुरता दुधाचा करून दिले चहा, आणि त्याच्यातच मी काळा चहा करायला ठेवले. जाऊ दे, त्याच्यात आता पोरी आल्या ना तर ते आपण पितील, म्हणून जरा जास्तच केलं. चला तर आता तिकडं बसून शेंगदाणे चार खायचे. अरे बापरे, तर मला लय दांडगी सजा भेटली लाईव्हची. तर मी आता एका एका माणसाने मला सांगितलं होतं की टी व्ही चालू करू नका, मुलांना आतमध्ये बोलायला लावू नका. पण मी कसं आहे माहिती आहे का, दुर्लक्ष केले, मला काही नियम माहिती नव्हते. म्हणून आता मी एकदम कंटिन्यू पाळ पाळणार, कोणत्या लहान मुलाला मध्ये घेणार नाही, नात असू ना कोणी असू. आणि टी व्ही तर अजिबातच नाही. वाटल्यास मी तिकडं पत्र्याच्या घरात जाऊन लाईव्ह घेत जाईन मी. तर मला चांगली अद्दल घडली, तेवढाच माझा टाईम कवर होत होता. पण लय मुश्किल नाही केली ती मी. जाऊन द्या, रडा येते कुठवर काढून टेन्शन घेऊन तर कुठवर मी नाही का, टेन्शन घेऊन कोणाचं भलं झालं. तुम्हाला चहा गोरा काळा चहा गोड असायला पाहिजे ना, आणि दुधाचा चहा फिका असायला पाहिजे ना, तसं मला आवडते. दुधाचा चहा गोड पी वाटत नाही आणि हे काळा चहा सपक पी वाटत नाही, अशी गत आहे. आणि दोन्ही बी म्हणायला गेलं ना तर माझं पित्त होतं आहे दुधाच्या चहाने, त्यामुळं चहाच नको वाटायला. मी तर दोन तीन दिवस झालं चहासुद्धा पिले नाही, आता प्यायला लागले. त्याने मला मला चहा कर, त्याला चहा आणि ब्रेड दिला आता खायला, आणि आता मी खावलेली बघा. अवसर नाही मला बाहेर जाऊन व्हिडिओ बनवायला की हे नदीला सुद्धा जायला तर चक्कर यायला लागली मला, म्हणून मी कुठं सुद्धा बाहेर जात नाही आता. पोरीला दवाखान्यात सुद्धा भेटायला जाणं होईना मला. कोर आजार आहे काय माहिती. बघा हे आली बघ उडी मारून. ये बाई, आता तुझीच वाट बघत होती, ये इकडं. झोपलं तरी झोप येत नाही, आतरून टाकून ठेवले. टी व्ही बघू वाटणार, डोळे दुखाले. व्हिडिओ बघ बनवते, नाही जाणार. कधी त्याचं फळ भेटल माहीत नाही, आपलं करायची कोशिश. तुला काय शेंगदाणे खायचे का?
लय गबाळ पावसाळ्याच्या दिवसात ना लय राडा सगळा, कपडेच कपडे, जिकडं तिकडं बघावं तिकडं कपडेच. तुला नाही खायला काय आज? मला खावट नाही पण हे सुद्धा गोड तोंडात खा घालवत नाही. बाय एक गोष्ट आनंदाची मला तेवढीच की लाईव्हचं माझं अजून दहा तारखेला किंवा बारा तारखेला चालू होणार आहे अश्विनी. तर मी खास तुझ्यासाठी मी बनवला होता व्हिडिओ. मला पण लय आठवण येते, बोला वाटते, बघा वाटते, पण आता आठ दिवसांनी चालू होणार आहे लाईव्ह म्हणलं असं मुलांनी माझ्या. तर बघू आता काय होते, दहा किंवा बारा तारखेला पतोर चालू होणार आहे. तेवढ्यातच मला समाधान वाटते, आनंद वाटते. चांगले राहा, आनंदी राहा, टेन्शन घेऊ नका. टेन्शन घेऊन माझा अवतार कसा व्हायला लागलाय तुम्ही बघू शकताय. दोन शब्द बोललं तर दम लागतोय मला. Bye bye.